जय अंबे. खुश रहा, खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा.
जय अंबे.
आज आपण कुठे आलोय? शुभ गीताकडे आलोय, सुहासनी म्हणून जेवायला आलोय आम्ही.
गीताकडे. सुवासिनी.
तर बघा आजचा थाट बघा, छान सुहासनी कशा जेवतायत आम्ही. आणि गीता आमचं किती पाहुणचार करते मस्त असा.
पाहुणचार करते.
<laughs> आज लग्नाचा म्हणजे पहिलं शुभारंभ सुरू झाला है ना, वैष्णवीच्या लग्नाचा शुभारंभ सुरू हो ना वहिनी.
सुरू झालं.
मग आम्ही पहिल्या कार्यक्रमाला हजर.
आम्ही सगळ्या मैत्रिणी हजर.
हजर. आता उद्या पुढे.
हा हा, उद्या पुरे हजर.
आम्ही खास मैत्रिणी सगळ्या कार्यक्रमाला हजर.
हा, आज सुहासनीचं जेवण जेवून आता कार्यक्रम सुरू. चला तर मग तुम्ही पण जेवायला या. ही माझी गुन्नू.
काही नाही, ताई असं बोलत होती मी तुला.
आजपासून कार्यक्रमाला सुरुवात, लग्नाचा कार्यक्रम जोरात, पहिला शुभारंभ ना आज.
सुरुवात. सवश नाही यायला या बरं.
हा, या जेवायला या.
छान.
वहिनीला विचारते बरं.
राखी नाही आली. राखी दुबईला गेली.
वय झाले, मग वय झाले, सोडून द्यायचं.
वय त्यांचा व्हिडिओ काढतो.
घरी असं भेटून जातं. ते आता कामात आहे.
अशी सुरुवात मस्त अशी केलेली आहे माझ्या मैत्रिणीने आमच्या स्वागतासाठी, सुवासिनींच्या स्वागतासाठी. बघा किती सुंदर. गणपती बाप्पा मोरया.
पूजा, हो पूजा,
अशी छान अशी मांडणी केली तिने मस्त, खूपच सुंदर. मैत्रीण कोणाची आहे हे बघा, खूपच सुंदर.
हे करते ताई, तुम्ही तिथे कंजेस्टेड असाल ते नाही इथे बसा, नाही बसू शकत.
श्री स्वामी समर्थ.
हो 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 हो, चालेल चालेल चालेल.
हा माझ्या मैत्रिणीचा देवारा किती सुंदर. हे बघा, पकोडे बना रही है कल्पना, कल्पना बना रही है.
कल्पना
कल्पनाच्या बरोबरच कल्पना पकोडे बना रही है.
कल्पना वर कल्पना. हो,
हा असा थाट आहे मस्त. ही आमटी आणि समजून जा आता आमटी म्हणजे काय आहे, पुरणपोळी.
मांडे मांडे ग,
मांडे मांडे, ओ हो मस्त ग.
पुरणपोळीने मांडे.
पुरणपोळी आणि मांडे. हे आमच्या छायाताई. चालेल ना काय? त्याही त्यांची जोरात तयारी चालू आहे.
वैष्णवीच्या केळवणाची नाही,
ह्या आमच्या मोठ्या ताई, सगळ्यात मोठ्या ताई.
काय पाहिजे सुरी त्या साईडला ताई.
आणि चला मग आता सुवासिनींची तयारी करतायत गीताबाई, तर मग चला.
चलो.
लाईनशीर होऊन जातं ना, लाईनशीर लाईनशीर होऊन जातं.
काय आम्ही आता माझ्यासाठी
आता लगेच आलो, लगेच आम्हाला इकडे पाठवलं.
तयारच होते ना, वाटेवर होते सगळं.
हा, तब्येत बरी का तुमची? कशी आहे तब्येत?
आता वयाच्या मानाने बरं म्हणायचं.
नाही, 9-10 तारखेपर्यंत एकदम.
तिकडनंच वाढून आणलं तर नाही, बरोबर झालं.
काय दे मग
अशीच माझी एक साडी आहे बरं का, पाहिलेली असली तशी.
पूजा, हे घे बरं बेटा सरा, हे ताटं घे, कारण की हे मला
तिच्याकडे. पूजा तिकडूनच वाढून आण. द्या, मी असे उचलूनच घेते सगळं.
हो बेटा, धर बरं हे ताटं तिकडनंच वाढून घेऊ.
आजी त्यांना बोलवायचंय का?
हो हो, ये. इथे एक मेंबर बसायचे वाटत.
बाहेर पुढे आलं.
येणार का कल्पना तिथे?
मी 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 मी
ए बस ग कल्पना पटकन.
पादपूजा समर्पयामी, हल्दी कुंकुम स्थापयामी.
बस मला करू दे ना मग. इथं बसू दे तिला.
अशी छान अशी पादपूजा करून घेते बघा सुवासिनींची, लक्ष्म्यांची.
म्हणून मी इकडे 9 11 11.
किती आहेत ग दुर्गा या? 9 दुर्गा, 11. ओहो मस्त.
सॉरी सॉरी.
दोघींचे ताट म्हणून आपण मी इकडे केलं होतं, पण तिथे ते
तुझं कार्य सिद्धीस जाओ.
या भाऊ.
आशीर्वाद.
माझा थांबा ताई, नाही गुडघ्याचा प्रॉब्लेम.
मला
ताटं करते मी, करते. काही नाही काही नाही.
मला वाढदिवस होता ना दादाचा.
दादाचं नाही, दादाच्या मम्मी.
हिचा.
हा दे ना तू एक एक.
असतील ना खाली तिथं,
खाली बसले
खाली बसले.
माहिती नाही बाबा, आता म्हटले आम्ही खाली जातो म्हणून.
कशी ताटं मस्त सजवली. हा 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 हा.
ते मांडा थोडा असं पलटी मारा ना.
हो ऐसा ऐसन का? अगं तो माझा थोडासा हे होता ना म्हणून.
कुणाला अजून हवाय? तुला या ताईंना.
हो
मामी जरा
हे कल्पनाचं ताट
त्याला ते लागतंय ना.
अवतार बघ.
छान आहे, सुंदर आहे.
हा
उलट असं छान होऊन जातं पण.
येतील दोघी पण.
ज्यादा ही हो गया. दुसरा दुसरा राऊंड नव्हता घ्यायला पाहिजे. सेकंड राऊंड जास्त झाला.
सेकंड राऊंड तो मोठा होता वाटतं सेकंड राऊंड.
हो हो, thank you. आता नाही, म्हणजे स्पष्ट येतो. हां, चालू आहे, चालू आहे. मॅचिंग मॅचिंग. मला पिंको आहे, पिंको पिंक.
पान
हे बघ, आम्ही वैष्णवीचं केळवण, वैष्णवीचं केळवण असं म्हणत होतो. ती ही वैष्णवी बरं का. आम्ही हिच्या विना 2 वेळा केळवण केलं वैष्णवी. तर ही आमची नवरी बरं का. तर ही आमची गोंडू गोंडस आमची नववधू. तर आता ती जेवते हे ना. केळवणाला नाही जेवू घातलं तिला आम्ही, पण आता आज हा आज मस्त जेवायला बसले है ना. जेव आता. आम्ही म्हणायचो की वैष्णवीच्या केळवणाला आलोय, वैष्णवीच्या केळवणाला आलोय.
आनंददा सेलिब्रेट करते.
वरण नाही, वरण संपलं.
केलं ना, बंद केलं ना?
हो.
थांब, हे कोणी ठेवलेलं असं?
त्याच रिमोटवर.
हे हात नको करू. एक मिनिट. जरा अशी करा 2 मिनिटं.
इकडनं
तिकडून ना.
झालं का तुमचं सगळं रेडी का? साड्या, ब्लाऊज, सगळं बॅग?
हो.
एक कलर
फोटो वाटतं.
याच्यामध्ये फोटो घ्या.
दूध आणू?
दूध
राहा, आनंदी राहा, आरोग्यपूर्ण राहा.
आमच्या पण पोरींचं मी पण त्या दिवशी पण मी त्यांना म्हटलं असं चढगावर
ह्याच्यात गोड काहीतरी छान लागतं ना. बसा ना ताई. बसा ना, तेवढं आवडतं होतं. हो बरोबर. मग पानावर काही थंडगार गरम काही उपयोग नाही.
माझ्या याच्यामध्ये पण सगळे वैष्णवी कोण, वैष्णवी कोण युट्यूबला टाकत होते मी तेव्हा. मग दोन वेळा आम्ही वैष्णवीच्या केळवणाला आलो.
पण वैष्णवी दिसत नाही.
पण वैष्णवी दिसत नाही म्हणून आज दाखवते मी. ही बघा वैष्णवी, ही बघा वैष्णवी.
सगळ्यांनी मिळून औक्षण करा.
व्हिडिओ काढते आता.
जिथे जाते आवडतं काय.
नाही म्हणजे नाही बघते ना.
काय होतं
नाही कसं होतं, एक लाईटला नाही जास्त ना तर ते
उजेड येतो.
सुपारी आहे काही?
हा.
सेटवर
आता असं असं ये शुभा इकडे. हा. नवरी पण आली पाहिजे ना.
एक राहिला.
गीता ये ना. सैया हमारा देखो क्या बोल रही है. मस्त पान है ना, जेवण झाल्यावर पान.
मोठं आहे. दिखाओ पान, दिखाओ पान, दिखाओ. पान खायो सैया मैत्रिणी हमारो. पान खाणाऱ्या मैत्रिणी सगळ्या. तांबूल आहे, तांबूल म्हणायचं. जेवणानंतर तांबूल खातोय आपण. आईला आवडणार आहे ना. खरी मी देखो वैदही. तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या वैष्णवीचं सुहासिनी जेवण. Yes, bye bye.